नमस्कार मित्रांनो, मी DB PATIL. ह्या व्हिडिओत मी दहा प्रश्न घेऊन आलो, ते अजून तुम्ही कुठेही ऐकले नसतील. ही सर्व माहिती सर्वोच्च न्यायालयाचा सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा एक हजार त्रेसष्टवा निर्णय आहे. पहिला प्रश्न असा आहे की माझ्याकडे TET प्रमाणपत्र नाही, पण CTET आहे, मग काय करावे? उत्तर असे आहे की राष्ट्रीय अध्यापक शिक्षण परिषद म्हणजेच एनसीटीईने तेवीस ऑगस्ट दोन हजार दहा रोजी अधिसूचना काढली होती. त्या अधिसूचनेत म्हटले आहे, Pass in the Teacher Eligibility Test to be conducted by the appropriate government in accordance with the guidelines framed by the N C T E. या इंग्रजी वाक्याचा मराठी अनुवाद असा आहे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET पास होणे बंधनकारक आहे आणि ही परीक्षा अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट म्हणजेच केंद्र सरकार किंवा राज्य सरकार घेईल. म्हणजेच जर राज्य सरकारने आपली TET परीक्षा घेतलीच नसेल तर CTET पास शिक्षक पात्र मानले जातील. उदाहरणार्थ, महाराष्ट्राने दोन हजार सतरामध्ये परीक्षा घेतली, पण नंतर अनेक वर्षे घेतली नाही. त्या काळात CTET पास शिक्षक महाराष्ट्रातील शाळांमध्ये पात्र ठरले होते. आता दुसरा प्रश्न आहे, TET कोणत्या इयत्तांसाठी लागू आहे? उत्तर असे की इयत्ता पहिली ते पाचवीसाठी TET पेपर एक पास करणे बंधनकारक आहे. इयत्ता सहावी ते आठवीसाठी TET पेपर दोन पास करणे बंधनकारक आहे. इयत्ता नववी ते बारावीसाठी थेट TET लागू नाही, पण राज्य सरकार वेगळी पात्रता परीक्षा म्हणजे सेट किंवा पदव्युत्तर आणि बीएड यासारख्या अटी लावते. Supreme Courtच्या दोन हजार पंचवीसच्या निर्णयातही स्पष्ट सांगितले आहे की आरटीई कायदा फक्त इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत लागू आहे, म्हणून टीईटीची सक्ती फक्त पहिली ते आठवीसाठीच आहे. आता तिसरा प्रश्न आहे की दोन हजार अकरा पूर्वी आणि दोन हजार अकरा नंतर नियुक्त शिक्षकांसाठी काय नियम आहेत? उत्तर असे की एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना नोकरीसाठी TET लागत नाही, पण प्रमोशन हवे असल्यास TET पास करावा लागतो. तर एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर नियुक्त शिक्षकांसाठी, विशेषतः साधारण शाळांमध्ये नियुक्ती आणि प्रमोशन दोन्हीसाठी TET पास करणे बंधनकारक आहे. चौथा प्रश्न आहे की मायनॉरिटी स्कूल्समध्ये TET लागतो का? उत्तर असे की मायनॉरिटी शाळांमध्ये TET लागणार नाही, त्या अनुदानित असोत किंवा अनुदान न घेणाऱ्या. संविधानाच्या कलम तीस नुसार त्यांना सूट आहे. पण तरीही न्यायालयाने म्हटले आहे की भविष्यात हा मुद्दा मोठ्या पीठासमोर पुन्हा विचारात घेतला जाऊ शकतो. पाचवा प्रश्न आहे, दोन हजार सतराच्या आरटीई दुरुस्ती कायद्यानुसार काय बदल झाले? उत्तर असे की एकतीस मार्च दोन हजार पंधरा पर्यंत नियुक्त शिक्षकांना TET पास करण्यासाठी चार वर्षांची मुदत देण्यात आली होती. उदाहरणार्थ, जर एखादा शिक्षक दोन हजार तेरामध्ये लागला असेल तर त्याला दोन हजार सतरापर्यंत TET पास करणे आवश्यक होते.
सहावा प्रश्न आहे, सेवेत किती वर्षे शिल्लक आहेत त्यानुसार काय नियम आहेत? उत्तर असे की जर पाच वर्षांपेक्षा कमी सेवा शिल्लक असेल तर शिक्षक TET शिवाय निवृत्तीपर्यंत नोकरी करू शकतो, पण त्याला प्रमोशन मिळणार नाही. आणि जर पाच वर्षांपेक्षा जास्त सेवा शिल्लक असेल तर त्या शिक्षकाने दोन वर्षांच्या आत TET pass करणे बंधनकारक आहे. हा मुद्दा खूप किचकट आहे. हे आपण उदाहरणाने समजून घेऊया. एकूण टप्पे तीन लक्षात घ्या. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी नोकरी सुरक्षित, प्रमोशनसाठी TET लागते. दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा ह्या कालावधीसाठी दोन हजार सतराच्या कायद्यानुसार चार वर्षांची मुदत मिळाली TET pass करण्यासाठी. तेव्हा सेवा शिल्लक पाहून TET बंधनकारक केले. एक एप्रिल दोन हजार पंधरा नंतर नियुक्ती व प्रमोशन दोन्हीसाठी TET अनिवार्य. म्हणजे तुमची नियुक्ती कोणत्या तारखेत आहे ते तपासून कामाला लागावे ही विनंती. सातवा प्रश्न आहे, TET pass होण्यासाठी कोणती शैक्षणिक पात्रता लागते? उत्तर असे की इयत्ता पहिली ते पाचवीसाठी डी एड किंवा डीईएल एड आणि TET paper एक. इयत्ता सहावी ते आठवीसाठी बी ए किंवा बी एस सी आणि बी एड आणि TET paper दोन. उदाहरणार्थ, जर शिक्षकाकडे फक्त डी एड असेल तर तो फक्त पहिली ते पाचवी इयत्ता शिकवू शकतो आणि त्यासाठी त्याला TET paper एक पास करणे आवश्यक आहे. आठवा प्रश्न आहे, CTET आणि स्टेट टेटमध्ये मान्यता कशी मिळते? उत्तर असे की जर राज्याने स्वतःची TET परीक्षा घेतली असेल तर ती फक्त त्या राज्यापुरती वैध असते. पण CTET pass शिक्षकांना बहुतांश राज्यात मान्यता मिळते, विशेषतः जेव्हा राज्य आपली परीक्षा घेत नाही. उदाहरणार्थ, CTET pass शिक्षक महाराष्ट्रातील अनुदानित शाळेत अर्ज करू शकतो. नववा प्रश्न आहे, प्रमोशनसाठी तुमचे सध्याचे पद सोडून उच्च पदावर जायचे असेल तर TET लागेल. यालाच सुंदर भाषेत प्रमोशन असे म्हणतात. उदाहरणार्थ, प्राथमिक शिक्षक माध्यमिक शिक्षक होणे किंवा सहाय्यक शिक्षक आणि मुख्याध्यापक होणे. दोन हजार अकरा पूर्वी नियुक्त शिक्षकांना नोकरीसाठी TET लागत नाही, पण प्रमोशनसाठी TET pass असणे आवश्यक आहे. दहावा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या हक्कांबाबत न्यायालयाने काय म्हटले आहे? उत्तर असे की न्यायालयाने स्पष्ट केले आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षणाचा हक्क आहे. म्हणून टेटशिवाय शिक्षकांची नियुक्ती करणे म्हणजे विद्यार्थ्यांच्या हक्कांचे उल्लंघन होय.